जयंती आहे, काय भावना व्यक्त करा?
खरं तर मनापासून आनंद होतोय, खूप उत्साहात हा कार्यक्रम सुरू आहे. गेल्या 2 दिवसापासून सिंदखेड राजा येथे राजमाता मा जिजाऊंच्या राजवाड्याच्या परिसरामध्ये खूप बरेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केले होते. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाअंतर्गत अत्यंत चांगले कार्यक्रम, जिजाऊ गाथेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. कालही अनेक गायक या ठिकाणी आले, अतिशय चांगले गायन त्या ठिकाणी झाले आणि भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला, त्याचा आनंद होतोय. जगभरातून जिजाऊ भक्त या ठिकाणी येत आहेत आणि खऱ्या अर्थानं एक ऊर्जा या ठिकाणून सगळ्यांना मिळते. आम्हाला या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर एक ऊर्जा या ठिकाणी मिळाली आणि ही ऊर्जा नक्कीच मतदारसंघासाठी चांगलं काम करण्यासाठी आम्ही त्याचा उपयोग करणार आहोत.
भाऊ, 311 कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर झाला.
सिंदखेड राजाला राष्ट्रीय
फडणवीस साहेबच तेव्हा मुख्यमंत्री, आता ते तुम्ही सत्तेत आहात. आराखडा काही पूर्ण होत नाही, विकास काही होत नाही.
नाही, आता त्यावरच आमचं काम सुरू आहे. अनेक त्यामध्ये समज गैरसमज काही असतील, 311 असेल, आता आम्ही नवीन 1000 कोटीचा मागतोय, मध्ये 500 कोटीचा आम्ही मागितला होता, पण आता आम्ही जोपर्यंत त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं तर 1000 कोटीपर्यंत आम्हाला तात्काळ त्याची गरज आहे, तर त्यावर काम सुरू आहे. लवकरच आराखडा मंजूर करून फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, हे सगळे मंडळी त्या ठिकाणी लक्ष घालून नक्कीच चांगल्या पद्धतीचं विकासात्मक काम या सिंदखेड राजा नगरीमध्ये, या परिसरामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये करण्याचं काम आम्ही भविष्यात करू.
भाऊ, सिंदखेड राजाला राष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून मागणी केली जात आहे, काय नेमका पाठपुरावा केला?
नक्की आम्ही आता म्हणजे केंद्रापर्यंत त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि नक्कीच त्याला यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
भाऊ, एक राजकीय प्रश्न असा होता की आमदार सुरेश धस जे आहेत यांनी असं म्हटलंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा आणि आमदार म्हणजे आपलं नाव घेऊन त्यांनी उल्लेख केला, आपल्याला मंत्रिपद द्यावं.
खरं तर अशा गोष्टीचं राजकारण त्या ठिकाणी कुणी करू नये आणि तसं काही होणार नाही, त्याबद्दल निसंकोच त्या ठिकाणी सगळ्यांनी राहावं, कारण की हा आमच्या पक्षाचा विषय, त्यामध्ये सुरेश धस साहेबांना मला नाही वाटत त्यांना अधिकार आहे या पदावरून याला काढा आणि त्याला घ्या असं म्हणायचा काही अधिकार त्यांना नाही आणि निश्चितच त्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे याच भूमिकेचे आपण सर्व आहोत, आम्ही सुद्धा आहोत आणि तशा पद्धतीचं राजकारण कुणी करू नये.
भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून राजकारण केलं जात आहे संतोष देशमुख यांच्या हत्येला घेऊन.
आता ते दिसतंच ना, त्यावरून त्यांचे तसे वक्तव्य येतात. इतक्या खालच्या पातळीवर राजकारण जर जात असेल तर ते संयुक्तिक नाही.
तुम्ही सत्तेत सहभागी आहात तरी ते असं करतायत, काय नेमकं कारण असावं?
ते मोठे माणसं आहेत सगळे, आता त्यांना काय बोलणार, तर ते चुकीचं वर्तणूक त्यांनी करू नये असं मला वाटतं.